नमस्कार, चेतना न्यूज मराठी लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात चेतना न्यूज मराठी Live, आपले हाक आमची साथ. जळगाव जिल्ह्यातील सर्व गट सचिवांचे कामबंद आंदोलन सुरू. जळगाव जिल्हा गट सचिव संवर्गीयकृत कर्मचारी संघटना जळगाव यांच्यातर्फे अध्यक्ष जिल्हास्तरीय समिती तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था जळगाव यांना निवेदन सादर. जळगाव जिल्हा गट सचिव संवर्गीकृत कर्मचारी संघटनेचे सुदाम पाटील आपल्यासोबत आहेत, तरी जाणून घेऊ त्यांच्या तोंडून.
मी जळगाव जिल्हा गट सचिव संघटनेचा उपाध्यक्ष श्री सुदाम सीताराम पाटील. मी आपल्या चेतना न्यूज या चॅनलमार्फत शासनाला विनंती करू इच्छितो. आपल्यामार्फत, आमच्या संघटनेमार्फत किंवा आपल्या चॅनलमार्फत आमच्या संघटनेची हाक शासनापर्यंत पोहोचावी अशी चॅनलला विनंती आहे. आणि शासनाने आमचा मागण्या ज्या पद्धतीने आम्ही मागण्या केलेल्या आहेत त्या आमच्या आपल्या चॅनलमार्फत पाठपुरावा करून शासनाकडून आमच्या विविध मागण्या मंजूर व्हाव्यात ही विनंती.
मी चेतना न्यूजकडनं आलेलो आहे. सर, तुमचा हा काय विषय मांडायचा आहे तो तुमच्या शब्दात तुम्ही मांडावा ही नम्र विनंती.
जळगाव जिल्ह्यातून सर्व गट सचिव बंधूंनी कामकाज बंद आंदोलन पुकारलेलं आहे. गेल्या 8-10 महिन्यापासून जवळजवळ जळगाव जिल्ह्यातून 80% गट सचिवांचे पगार बंद झालेले आहेत. शासनाच्या विविध कामकाजामध्ये गट सचिवांनी भरभरून काम करूनही, कर्जमाफीचे पूर्ण काम करूनही गट सचिव पगारापासून वंचित आहेत. आज प्रत्येक सचिवाकडे 2-2, 3-3 विविध कार्यकारी संस्था असून त्यांना आजपर्यंत जादा मेहनताना आणि जादा पदभार असलेल्या संस्थेचा कुठल्याही प्रकारचा मोबदला आजपर्यंत मिळालेला नाही आहे आणि नियमित पगारही होत नाहीत. त्यामुळे आज 15 तारखेपासून जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण गट सचिवांनी कामकाज बंद आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाची दखल शासनाने घ्यावी आणि गट सचिवांचे पगाराबाबत योग्य तो निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी जळगाव जिल्हा गट सचिव संघटनेच्या वतीने मी शासनाला विनंती करतो. आज महाशय लेखापरीक्षक कार्यालय चाळीसगाव येथे कामकाज बंद आंदोलनबाबत निवेदन दिलेले आहे. तसेच विभागीय व्यवस्थापक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चाळीसगाव यांनाही आजच निवेदन दिलेलं आहे. या सर्व कर्मचारी DO साहेब, लेखापरीक्षक यांनी आमच्या कामकाज बंद आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि तुमचा पगाराचा मार्ग लवकर मोकळा व्हावा अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. यापुढे शासनाच्या कर्जमाफीचं कुठलंही काम जळगाव जिल्ह्यातील एकही गटसचिव करणार नाहीत अशा पद्धतीने निवेदन महाशय लेखापरीक्षक यांना दिलेलं आहे. पवार साहेबांना ते निवेदन आम्ही दिलेलं आहे. तसेच जळगाव जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था जळगाव यांनाही याबाबत निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे सहाय्यक निबंधक सहकारी संस्था चाळीसगाव यांनाही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या प्रती आम्ही योग्य ते कारवाईसाठी पुढे पाठवलेले आहेत. त्याचप्रमाणे जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे MD साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. तसेच या कामकाजाबाबत कुठल्याही प्रकारचं कामकाज होणार नाही या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्हा गटसचिव संघटना ठाम आहे. तरी शासनाने योग्य तो निर्णय घेऊन आमच्या योग्य तो मागण्या मंजूर करावा एवढीच विनंती करतो.